रामकृष्ण हरी मित्रांनो, आज 15 डिसेंबर 2025, चांदवड मार्केट. चांदवड मार्केटचा ट्रॅक्टरचा निलाव सुरू झाला आहे. बघू आपण ट्रॅक्टरमध्ये काय भाव निघतोय. सुपर माल मस्त कलर आहे. कलर माल आहे. काय गेलं काका? कुठचा ट्रॅक्टर? गणूरचा. 2427 रुपये गेला आहे. बियाणं कुठं आहे का? बियाणं करताचे. ॲव्हरेज कांदे येते डायरेक्ट आणि मिक्स माल आहे. काय बोल का? कुठचा ट्रॅक्टर? चांदवड ट्रॅक्टर 500 रुपये गेला आहे. सुपर बॉल टाईम असतं. कलर आहे. काय बोलला? कुठचे ट्रॅक्टर? निमगावचा ट्रॅक्टर 1900 रुपये गेला आहे. गोल्टी आहे. हो सर, 70 कलर आहे मस्त, बारीक मिक्स माल आहे. बारीक कलर आहे. दादा, काय भाव गेली? कुठचा ट्रॅक्टर? चांदवड. चांदवड ट्रॅक्टर 1690 रुपये गेली. ज्ञानेश्वर ट्रेडर. गोल्टी आहे. कलर नाही आहे. गोल्टी आहे. सुपर आहे. काय होईल दादा? काय भाव गेली? कुठचा ट्रॅक्टर? मंगरूळ. मंगरूळ ट्रॅक्टर 1200 रुपये गेले. गोल्टी आहे. गोल्टी मिक्स कलर आहे. काय गेली काका? दादा, काय गेली? कुठचा ट्रॅक्टर? जानेवारी ट्रॅक्टर 1715 रुपये गेली. ए नजरे तू विचार काय करतो एवढा? ॲव्हरेज कांदे मिक्स नाही. ॲव्हरेज गोल्टी मस्त. काय होईल का? काय होईल?
गेली 1700.
कुठचा ट्रॅक्टर? 50 ट्रॅक्टर 1700 रुपये गेली. बोलून घ्या, तुम्हाला काय बोलायचं म्हणजे काय विषय नाही. कलर आहे सुपर माली. काय होईल का? कुठचा ट्रॅक्टर? 50 ट्रॅक्टर 2640 रुपये गेले.
सगळा एकसारखा माल आहे. बघू शकता कलर आहे. काय गेलं दादा? काय भाव गेले?
2150.
कुठचा ट्रॅक्टर? ट्रॅक्टर 2150 रुपये गेले.
कांदे पाहिजे किती
सुपर कांदे, कलर आहे. बघू शकता. मिक्स पण माल. काय बोलला? कुठचा ट्रॅक्टर? गणूरचा ट्रॅक्टर 2371 रुपये गेला आहे. मिक्स माल आहे, सुपर आहे, कलर आहे मस्त. काय केलं दादा? कुठचा ट्रॅक्टर? मंगरूर ट्रॅक्टर 2200 रुपये गेले. सुपर माल आहे, मिडियम माल आहे मस्त. काय बोल दादा? कुठचा ट्रॅक्टर? मंगरूर ट्रॅक्टर 2400 रुपये गेले. सुपर माल आहे, कलर आहे, मिक्स आहे पण. काय बोलला? काय बोल? कुठचा ट्रॅक्टर? जानेवारी ट्रॅक्टर 2450 रुपये गेले. सुपर कांदे, वेल्डी बिल्डी सगळं मिक्स कलर आहे पण डबल पत्ती माल आहे. काय भाव दादा? कुठचा ट्रॅक्टर? चांदवड ट्रॅक्टर 2400 रुपये गेला. हा सुपर माल आहे मस्त, कलर आहे बघू शकता. काय भाव गेला? काय भाव गेला? काय भाव गेला दादा? कुठचा ट्रॅक्टर? चांदवड ट्रॅक्टर 2500 रुपये गेला आहे. 2500, 2500 रुपये गेला आहे.
त्याला दाखवू शेतकऱ्याला.
दाखवले. मिक्स माल सगळा बघू शकता. ॲव्हरेज माल आहे पण मिक्स आहे. काय बोलला? काय भाव गेला?
आपलं 2300.
कुठचा ट्रॅक्टर?
राजगिरा.
राजगिरी वाडीचे 2300 रुपये ट्रॅक्टर गेला. सुपर माल आहे मस्त, कलर आहे, डबल पत्ती. काय बोल दादा? दादा काय भाव गेला? कुठचा ट्रॅक्टर? हा सरकारचा ट्रॅक्टर 700 रुपये. उला कुठं आहे? उळं कुठं आहे? उळं घरचं आहे का? घरचंच उळं आहे. 3700 रुपये गेला आहे. बोलताय बोलताय, कलर आहे. काय भाव गेले का? काय भाव गेले?
आता गेले 2500 रुपये.
कुठचा ट्रॅक्टर?
आसरगडाचा.
हा सरकारचा ट्रॅक्टर 2500 रुपये गेले.
जाणार नाही का रे भाऊ? अरे व्हिडिओ काढ, काय काढ.